साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन। I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. ये रंग लाए मेरी मन्नतें, पूरी हो तेरी सभी हसरतें, सारे जहां की खुशी हो तेरी, अब तो यही आरज़ू है मेरी। एक इशारे पे तेरे मैं जान लुटा दूंगा, तेरे ख्वाबों को हकीकत मैं बना दूंगा। I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. Happy birthday to you. तो दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन। I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you.
कळंबोली शहर अध्यक्ष सरस्वतीताई काथारा यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध उपक्रम त्यांच्या सहकार्यांच्या वतीनं आयोजित केलेले आहेत. आज आम्ही एक उद्घाटन करून आलो, त्याचसोबत रुग्णांना फळवाटप, अनाथाश्रमामध्ये भोजन अशा पद्धतीचे विविध कार्यक्रम त्यांच्या सहकार्याच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित केलेले आहे. शेतकरी कामगार पक्षाची एक शिकवण आहे की आपला कुठलाही कार्यक्रम हा समाजोपयोगी असला पाहिजे आणि त्याच पठडीतले कार्यक्रम आज दिवसभर साजरे होत आहेत. मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या साऱ्यांच्याच वतीनं सरस्वती काथारा यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. एक अतिशय जिगरी जिद्दीची कार्यकर्ती सरस्वतीच्या रूपानं कळंबोलीमध्ये कार्यरत करते आहे. त्यांना त्यांच्या भविष्यातल्या कामकाजासाठी मनापासून शुभेच्छा.
सर, शेतकरी
सर्वप्रथम मी आमच्या लाडक्या नेत्या आणि कळंबोली शहरात ज्यांचं नाव महिलांमध्ये पहिल्या स्थानावर येतं असं आमच्या सरस्वतीताई काथारा यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असतानाच महाविकास आघाडीचे आमचे सगळेच नेते, मग त्याच्यात सुदामजी असतील, आमचे रवींद्रजी असतील, देवा असेल आणि सगळीच मंडळी दिवसभर आज पाहुण्यांची रेलचेल ताईच्या घरी चालू आहे आणि मंदिराच्या समोर, गणपती बाप्पाच्या समोर आज इथे केक कापतो. भर पावसामध्ये देखील एवढी जनता ताईवर प्रेम करणारी आज इथे दिसते. त्यातूनच ताईच्या कार्याची पोचपावती मिळाली असं मी समजेन. आणि खरोखर पुन्हा एकदा परमेश्वर करो की ताईचा जो आमच्या आज बोलाव नाही पण थोडक्या मताने जो पराभव झाला होता तो नक्कीच यावेळी भर काढून त्याच्या दुप्पट मताने ताई निवडून येईल असं आमचं म्हणणं आहे. आणि परमेश्वर चरणी, गणपती चरणी मी प्रार्थना करेन की ताईला उदंड आयुष्य लाभू दे, ताई असंच ताईच्या हातून आरोग्यसेवा, जनसेवा ही घडू दे आणि सर्व महिलांसाठी ताईने चांगलं काम करण्याचं तिला बळ मिळू दे, एवढी आज प्रार्थना.
पाटील साहेब, काय सांगाल की आज महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी आलेले आहेत ताईंना शुभेच्छा देण्यासाठी, तर नक्की काय सांगाल?
सर्वप्रथम सरस्वती काथारा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. तिचं माहेर हे मूळ काँग्रेसचे माजी सरपंच तुळशीराम पाटील यांचे त्या कन्या आहेत. राजकारणाचे बालगुरू त्यांनी लहानपणापासूनच घेतले आहेत. समाजसेवा हा त्यांचा खरा म्हणजे लोकांच्या मध्ये जाऊन लोकांची कामं करण्याचा त्यांचा ध्यास आहे. मागच्या वेळेला जसं प्रीतमजींनी सांगितलं का काही प्रमाणात आपल्याला धोका झाल्यामुळं आपली ती सीट तिथं पडलेली आहे, परंतु आता महाराष्ट्राचा निकाल आपण पाहिलेला आहे, देश पातळीवर पण पाहिलेलं, त्याच्यामुळं महाविकास आघाडी या महापालिकेमध्ये चांगल्या पद्धतीने मुसंडी मारून महाविकास आघाडीची सत्ता एक हाती या महापालिकेत येणार आहे. तर मग त्याच्यामध्ये सरस्वती ताईसुद्धा त्या महापालिकेमध्ये जातील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपण पाहिलं असेल या पावसामध्ये वरुण राजासुद्धा त्यांच्यावर आज मेहरबान आहे. म्हणजे त्यांचा अभिष्टचिंतनाचा सोहळा असताना वरुण राजासुद्धा त्यांच्या त्या काळासाठी काही काळासाठी शांत राहिले, म्हणजे हा एक प्रकारचा शुभ संकेत आहे. आणि मग येणाऱ्या काळामध्ये ते नक्कीच महापालिकेमध्ये आपल्याला दिसतील अशी आज या कार्यक्रमातून खात्री होत.
वाईट बीट जमतं का?